हॅलो, नमस्कार. Ujwala's Kitchen मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे आहेत नागपूरचे स्पेशल तर्री पोहे. पोहे महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. नागपूरकडे केले जाणारे हे पोहे तर्रीबरोबर दिले जातात. त्यात तर्री ही त्याची खासियत आहे, त्यामुळे हे पोहे स्पेशल ठरतात. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. यामध्ये मी पोह्यांची रेसिपी शिवाय तर्रीची रेसिपी अगदी वाटणासहित स्टेप बाय स्टेप दाखवली आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. आणि तर्री आपण या काळ्या हरभऱ्याची करणार आहोत. हे हरभरे मी उकडून ठेवलेले आहेत, थोडेसं मीठ घालून. एक वाटीभर हरभरे आहेत हे. ह्याची आपण तर्री बनवणार आहोत. आता तर्रीसाठी आधी आपण वाटण बनवूया. त्यासाठी मी थोडंसं खोबरं आणि खसखस आधी कोरडंच भाजून घेते. आता थोडंसं तेल टाकते, त्यामध्ये कांदा, एक कांदा आहे उभा चिरून घेतलेला, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि हे सगळे खडे मसाले. याच्यामध्ये दालचिनी आहे, मिरे आहेत, लवंग आहे, मोठी वेलची आहे आणि छोटी वेलची आहे. हे सुद्धा आपण ह्याच्याबरोबर तेलामध्ये परतून घेणार आहोत. याचा कांदा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे, कारण परत आपल्याला वाटण परतायचंच आहे तेलामध्ये, म्हणून हा कांदा जास्त काळा नाही करायचा. आता मी हे काढून घेते. आता वाटणासाठी आधी खसखस खोबरं टाकते आणि हे तेलात परतलेला कांदा, आलं, लसूण आणि सगळा खडा मसाला हा सुद्धा आपण चांगला बारीक करून घेणार आहोत वाटण. थोडंसं पाणी घातलं तरी चालतं वाटणासाठी. असं वाटण आपण करून घेतलंय. थोडंसं पाणी घातलं मी वाटताना, अशी बारीक फाईन पेस्ट करून घेतली. आता आपण कांदा भाजलेल्या कढईमध्येच तरी करणार आहोत. त्यासाठी तेल घालते, फोडणीसाठी मोहरी, त्यामध्ये एक तमालपत्र टाकते, हे वाटण टाकूयात. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडासा हिंग, हळद, साधं तिखट, रंगासाठी काश्मीरी तिखट, चवीप्रमाणे मीठ. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण परतून झालं आहे. आपण ह्याच्यामध्ये हे पिवळे हरभरे वाफवून घेतलेले आहेत ते घालते तर्रीसाठी.
हे पण 1-2 मिनटं आपण परतून घेऊ मसाल्याबरोबर. ह्याच्यामध्ये घरी केलेला हा काळा मसाला आहे तो घालतीये. तिखट मसाला आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचा. आता या तर्रीमध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत, म्हणजे तर्रीला छान चव येते आणि कट पण छान सुटतो. एकदम मस्त सुवास सुटलेला आहे ह्याचा आणि रंगसुद्धा किती छान अप्रतिम आलेला आहे बघा. आता आपली तर्री आपण उकळू देऊयात, तोवर आपण पोहे करूयात. आता पोहे करूयात. पोह्यांसाठी मी आधी जाड पोहे भिजवून ठेवलेले आहेत. आपण नेहमीचे पोहे करतो तसेच करायचे. मोहरी, शेंगदाणे, मिरचीचे तुकडे हिरव्या, कढीपत्ता, एक कांदा, हिंग, हळद, थोडीशी कोथिंबीर. फोडणीत कोथिंबीर घातली की त्याची चव जरा वेगळी येते. मीठ, थोडं कांद्यावरच मीठ घातलं की ते मिरचीला आणि शेंगदाण्यांना पण लागतं, त्यामुळे ते पोह्यांमध्ये मग छान लागतात. आता हे पोहे भिजवलेले आहेत ते टाकते. थोडं पाण्याचा हपका मारूया, म्हणजे पोहे मऊ आणि छान होतात. पोह्यांना एक वाफ देऊयात आपण झाकण ठेवून. आता मी रोज पोहे करताना तर साखर घालते, पण आज तर्री पोहे म्हणून साखर अवॉइड करते, कारण चवीमध्ये मग लगेच गोडसरपणा येतो. कोथिंबीर घालते याच्यावर.
आपले पोहे झालेले आहेत. आता आपली तर्री बघूयात उकळतीये का. आता आपली ही तर्री कट चांगला उकळतोय. ह्याच्यात ॲक्च्युली खूप तेल असतं, पण मी थोडं माफक तेल वापरलेलं आहे. या तर्रीमध्ये आपण एक चमचा धने जिरे पूड घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण हे असे मोठे मोठे कापलेले टोमॅटो घालणार आहोत. आपली तर्री तयार आहे. आता आपण पोहे आणि तर्रीची प्लेट तयार करूयात. किती छान रंग आलाय बघा, वासही छान येतोय. ह्याच्यावर मी फरसाण टाकते थोडं, त्याच्यावर कांदा घालायचा, त्याच्यावर ही अशी गरम गरम तर्री टाकायची. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी तर्री आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपले नागपुरी स्पेशल तर्री पोहे तयार आहेत. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि खूप छान लागणारे तर्री पोहे तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी मी प्रत्येक स्टेपसहित दाखवली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसह.